एका वडिलांनीच का तोडले स्वतःच्या मुलाचे हात आणि पाय? तर हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला असेच नवीन नवीन कथा ऐकायला भेटतील. तर चला कथेला सुरुवात करूया. एका शहरात एक गरीब जोडपे राहत होते. ते दोघेही नवरा बायको खूपच प्रेमळ, शांत होते. ते दोघेही खूप कष्ट करत होते आणि स्वतःचा उदरनिर्वाह करत होते. पण एका दुःखाची गोष्ट म्हणजे त्यांना मूलबाळ नव्हते. त्यामुळे ते सतत दुःखी राहायचे. त्यांना वाटायचं की आपल्यालाही एक बाळ असावं. एकदा काय झालं, ते रात्री झोपले असताना त्या गरीब मजुराला एक स्वप्न पडले आणि त्या स्वप्नात शिव आणि पार्वती आले. त्यांनी सांगितले की तू तुझ्या गावी जायला तयार हो, तुला तिकडे गेल्यानंतर तुला एक छान मुलगा होईल. असे म्हणून ते गायब झाले आणि त्या मजुराला जाग आली. त्याने त्याच्या पत्नीलाही उठवले आणि हे सगळं स्वप्न तिलाही सांगितले. तेव्हा ते दोघेही खूपच खुश झाले, कारण शिव पार्वती त्यांच्या स्वप्नात आले होते. त्यामुळे ते सकाळ होताच ते दोघेही गावात जायला निघाले. ते तिकडे जाताना खूप खुश होते, कारण त्यांचं खूप वर्षांचं स्वप्न पूर्ण होणार होतं. ते त्यांच्या गावात पोहोचले. काही दिवस असेच गेले. परत एका रात्री त्या मजुराच्या स्वप्नात शिव आणि पार्वती आले आणि त्यांनी सांगितले की तुझ्या गावाजवळ एक नदी आहे, त्या नदीत जाऊन तू अंघोळ कर, म्हणजे तुला मुलगा होईल. मग त्या मजुराने दुसऱ्याच दिवशी सकाळीच नदीत आंघोळ करण्यासाठी गेला. नदीत आंघोळ करत असताना त्याच्या ओंजळीत एक फूल आले. त्या फुलाला ओंजळीचा स्पर्श होताच त्याचं एक गोंडस बाळ तयार होऊन ते रडू लागले. मग त्या मजुराला त्याचे स्वप्न आठवले आणि त्याला समजले की हे त्या शिवपार्वतीनेच दिले आहे, त्यांचाच हा प्रसाद आहे. म्हणून तो इकडे तिकडे बघून निघून गेला आणि तो खूप खुश झाला. त्याला त्याच्या घरी घेऊन गेला आणि त्याच्या पत्नीला आवाज देऊ लागला, अगं बाहेर ये, बघ मी काय घेऊन आलो आहे. तू ते पाहून खूपच खुश होशील, ये लवकर ये. त्याची पत्नीही पळत पळत बाहेर आली. तिला वाटलं काय झालं आणि असं काय आपला पती घेऊन आलो आहे की तू म्हणत आहे की तूही खूप खुश होशील. तेव्हा तिनं जे पाहिलं त्यामुळे तिचं आनंद गगनात मावेना. ती एवढी खुश झाली की तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. तिने त्या गोंडस बाळाला हळूच आपल्या हातात घेतले आणि त्याच्यावरती मायेने हात फिरवत त्याचे चुंबन घेऊ लागली. ती त्या आनंदाने खूप अशी भारावून गेली आहे.
त्यानंतर त्या दोघांनीही त्या छोट्याशा मुलाचा खूप छान पद्धतीने सांभाळ करू लागले. त्याचबरोबर शिवपार्वतीच्या आशीर्वादाने त्यांचे खूप चांगले झाले. त्यांच्याकडे धनदौलतही खूप आली. ते आता एका नगरीचे राजाराणी झाले होते. तो मुलगा राजकुमार. पण कालांतराने त्या मजुराची म्हणजेच राजाची पत्नी खूप आजारी पडली आणि मरण पावली. मग त्या राजाला एकटेपणा सहन होईना, म्हणून त्याने दुसरे लग्न केले. त्याने राजकुमारासाठी एक वेगळा राजवाडा बांधला होता आणि त्या दुसऱ्या राणीसाठी वेगळा राजवाडा होता. त्यामुळे त्या दुसऱ्या राणीला एवढेच माहीत होते की आपल्या राजाला एक मुलगा आहे, पण तिने त्याला पाहिले नव्हते. तीही एका दुसऱ्या राजवाड्यात राहत असल्यामुळे तीही खूप आनंदी सुखी होती. तो राजकुमार 18 वर्षांचा झाला होता. राजकुमार दिसायला खूपच सुंदर होता. त्याचा तो देखणेपणा बघून कोणीही त्याच्याकडे आकर्षित होत होते. असेच एके दिवशी राजकुमार त्या राणीला बाहेर काहीतरी खेळताना दिसला, पण तिला माहीत नव्हते की हाच तो आपल्या राजाचा मुलगा आहे. त्यामुळे राणी त्या राजकुमाराकडे आकर्षित झाली आणि तिला राहवले नाही, म्हणून तिने एका आपल्या दासीला बोलावून त्या राजकुमाराला बोलावून आणायला सांगितले. मग राजकुमार तिच्या राजवाड्यात आला. तेव्हा राणी त्या राजकुमाराला म्हणाली, हे राजकुमार, मी तुझ्यावरती मोहित झाली आहे. माझे तुझ्यावरती खूप प्रेम आहे. मी तुला जेव्हा पाहिलं तेव्हापासून मी वेडीशी झाली आहे. असे म्हणून तिने त्याच्या अंगाला स्पर्श करणे सुरू केले. हा किळसवाणा स्पर्श त्या राजकुमाराला काही सहन होईना. तिचं विचित्र वागणं बघून त्या राजकुमाराने त्या राणीला झुडकारून लावलं आणि तडक बाहेर निघून गेला. त्याचबरोबर त्या राणीला खूप वाईट वाटलं आणि तेव्हाच त्या राणीलाही समजलं की हा तोच आहे आपल्या राजाचा पुत्र. तेव्हा तिला समजले की आपल्या हातून खूप मोठी चूक झाली आहे, कारण हा तर आपल्याच राजाचा मुलगा आहे आणि आपण असं काहीतरी करणं हे विचारही करू शकत नाही. ह्या विचाराने ती भयभीत झाली. तिच्या मनात खूप वेगवेगळे प्रकारचे विचार येऊ लागले. तिला वाटू लागले, आता हे जर त्या राजकुमाराने राजाला जर सांगितलं तर आपलं काही खरं नाही. मग राजा आपल्याबद्दल काय विचार करेल, त्याचबरोबर राजा आपल्याला जीवेही मारेल. असा विचार करून ती खूप म्हणजे खूप भयभीत झाली. तिला वाटू लागले की राजाने मारण्याऐवजी आपणच आपली आत्महत्या करावी.
त्याचबरोबर तिच्या मनात अजून एक विचार आला की तिने एका विश्वासू दासीला हे सगळी हकीकत सांगितली. मग ती दासी म्हणाली, राणीसाहेब, तुम्हाला आत्महत्या करण्याची काहीच गरज नाही. मी सांगते तसं करा. तुम्ही राजा शिकारीहून परत येऊस तोपर्यंत तुमच्या महालात तुम्ही पडून राहा. तुम्ही अजिबात बाहेर पडू नका. तुम्ही निवांत झोपून राहा. तुम्ही तुमचा शृंगारही करू नका. महालातील सगळं अस्ताव्यस्त करून टाका. तेव्हा राजा तुमच्या महालात येतील आणि राजा महालात आले तरीही तुम्ही झोपूनच राहा. तेव्हा राजा तुम्हाला विचारेल की हे राणीसाहेब, तुला हे काय झालं आहे? तू असं का झोपली आहेस? तू आजारी आहेस का? बरं वाटत नाहीस का? असं विचारेल. तेव्हा तुम्ही हंबरडं फोडून रडायला सुरुवात करा आणि त्याला सांगा की तुमचा जर हा राजकुमार माझ्यासोबत असं काही करणार असेल तर आपण मेलेलं बरं. तेव्हा राजा खूप रागाला येईल आणि तुम्हाला विचारेल की तू मला सविस्तर सगळं काही सांगून दे. तेव्हा तुम्ही त्यांना सांगायला सुरुवात करा की जेव्हा तुम्ही घरी नव्हता, जेव्हा तुम्ही तुमच्या शिकारीला गेला होता, तेव्हा तुमचा राजकुमार आपल्या राजवाड्यात आला आणि त्यांना माझ्यावरती अत्याचार करण्यास सुरुवात केली. तेव्हा मी त्याला असं काहीही करू दिलं नाही, कसंबसं मी त्याच्या तावडीतून निघाले, असं सांगून द्या तुमच्या राजाला. तेव्हा ती राणी म्हणाली की बरोबर आहे, मी असंच करेन. तेव्हा त्यानंतर संध्याकाळ होताच राजा शिकारीहून घरी येतो आणि तो तडक महालामध्ये जातो. तर राणीची अवस्था बघून राजा राणीला विचारतो, हे राणीसाहेब, तुम्हाला काय झालं आहे? तेव्हा राणी आणि दाशीचं ठरलेलं सगळं काही जसंच्या तसं ती राजाला सांगू लागले. तुमचा राजकुमार माझ्यावरती अत्याचार करू इच्छित होता, पण मी कसाबसा माझा जीव वाचवला आहे. तर असं काही होणार असेल, तुमच्या अनुपस्थितीमध्ये होणार असेल तर आपल्याला मेलेलं बरं, असं म्हणून राणीने खूप मोठा हंबरडा फोडला. तेव्हा राजा म्हणाला, हे राणी, तुम्ही घाबरू नका, मी आत्ताच त्याची योग्य ती सोय करतो. असं म्हणून त्याने आपल्या सैन्यांना बोलवून त्याने आदेश दिला की राजकुमाराला तुम्ही जीवे मारा. तेव्हा त्या सैन्यांना खूप वाईट वाटलं. सैन्य म्हणाले, राजासाहेब, तुम्ही हा चुकीचा विचार करत आहात. तेव्हा राजाला फक्त त्याला त्याची राणी दिसत होती. राणीसमोर त्याचे काही चालत नव्हते.
तेव्हा तो म्हणाला, नाही, हा माझा शेवटचा निर्णय आहे आणि हा माझा शेवटचा आदेश आहे असं समजून तुम्ही जा आणि त्याला भर चौकात उघडे करून त्याला त्याचे हातपाय तोडून द्या, म्हणजे परत कधी तो कोणावरही असं काही करणार नाही. तेव्हा सैन्य म्हणाले, राजासाहेब, आमचं काही चुकत नाही, पण माफ करा, तुम्ही आमच्यासोबत चला. तेव्हा राजा त्यांच्यासोबत जातो आणि भर चौकामध्ये कसलंही खरं खोटं न बघता तो त्याला म्हणजेच आपल्या पुत्राला एका खांबाला बांधतो आणि खांबाला बांधून त्याचे हातपाय तोडतो. ते हातपाय तोडल्यामुळे त्याच्या वेदना एवढ्या असह्य झाल्या होत्या की त्याला सहन होत नव्हत्या. तरीही त्या राजाला थोडीसुद्धा कीव आली नाही किंवा खरे आणि खोटे काय आहे हे बघण्याचा त्यांना विचारही केला नाही. तर खरंच मित्रांनो, तुम्हाला जर कोणता कठोर निर्णय घ्यायचा असेल तर पहिल्यांदा तुम्ही खरे किंवा खोटे काय आहे हे बघत चला. जसं की म्हणजे की खोटं असूनही तुम्ही खऱ्याला हरवत आहात. तर मला या कथेतून एवढंच सांगायचं आहे की तुम्ही खरे खोटे पहा, कधीही खोट्याच्या आहारी जाऊ नका किंवा आपल्या खऱ्या माणसांवरती विश्वास ठेवा, कधीही त्यांचा विश्वासघात करू नका किंवा एका खोट्या प्रेमापोटी तुम्ही कधीही आपल्या खऱ्या नात्याचा अंत होऊ देऊ नका.